नमस्कार मंडळी, Treat yourself आपल्या YouTube चॅनलवर मी सोनाली तुमचे स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत चमचमीत आणि झणझणीत अशी अख्खा मसूर. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता इथे मी एक कुकर घेतलाय. कुकरमध्ये आपण एक दीड चमच असं तेल घालून घेतलं आहे. त्यानंतर जिरं आणि जिरं व्यवस्थित फुलेपर्यंत थांबायचं आहे. जिरं व्यवस्थित फुलल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूण घालून घेणार आहोत. लसूणही व्यवस्थित भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण लसूण भाजून झाली आहे, कांदा घालून घेऊया आणि हे सगळं आपण स्लो गॅसवरच भाजायचं आहे, जेणेकरून त्यातला सगळा कच्चापणा निघून जाईल आणि आपला पदार्थ एकदम चविष्ट होईल. तर बघू शकता कांदाही मी इथे व्यवस्थित भाजून घेतला आहे. आपण त्यामध्ये आता टोमॅटो घालून घेऊया. इथे मी 2 टोमॅटो घेतलेत, मीडियम आकाराचे होते ते. व्यवस्थित आपण मिक्स करून एक टोमॅटो विरघळेपर्यंत आपण 5 मिनिटं वाट बघूया. हे सगळी प्रोसेस मी स्लो गॅसवरच करते. त्यानंतर आपण आता हळद, इथे मी एव्हरेस्टचा सब्जी मसाला असतो तो घातला आहे 1 चमच, लाल तिखट 1 चमच, गरम मसाला पाव चमचच घातला आहे. माझ्याकडे लहान मुलगी आहे, तिला परत जास्त तिखट लागायला नको म्हणून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तुम्ही तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी धणे जिरे पावडर अर्धा चमचाच घालून घेतला आहे. हे सगळे मसाले आपण तेलामध्ये आणि कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि आपण टोमॅटो मगाशी आपण आधी 5 मिनिटं आधीच टाकला होता, त्याच्यामुळे तो व्यवस्थित विरघळणार आहे. तर मी चमच्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित स्मॅश करून घेते. तर बघू शकता आपला मसाला एकदम रेडी झाला आहे. इथे मी मसूर घेतली आहे, जी मी गरम पाण्यामध्ये 1 तास आधी भिजायला घातली होती. व्यवस्थित फुलली आहे ती. जर गरम पाण्यामध्ये भिजायला घालायचं नसेल तुम्हाला मसूर, तर तुम्ही 2-3 तास आधी भिजायला टाकू शकता थंड नॉर्मल टेम्परेचरला पाण्यावर. तर मसूर टाकल्यानंतरला मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे सगळं आणि हे सगळं मी एक 5 मिनटं असंच ठेवणार आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत त्यामध्ये.
मीठ टाकून व्यवस्थित ढवळून झालं आहे. मी गरम पाणी घेतलं आणि गरम पाणी मी इथे आता तिथे मी 1 वाटी मसूर डाळ होती ते 2 वाटी मी पाणी टाकलं आहे. व्यवस्थित हलवून आपण एक उकळी काढून घेणार आहोत. बघू शकता गरम पाण्यामुळे किती छान तर्री आलेली आहे आपल्या अख्खा मसूरला. एक उकळ आल्यानंतरला मी झाकण लावून 3 शिट्या काढून घेणार आहे. तर 3 शिट्या होऊन झालेल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया. आधी हवा मी प्रेशर जे आहे ते घालवते. तर बघू शकता आपला अख्खा मसूर इथे किती छान असा रेडी झाला आहे. ॲक्च्युली हे मी भात आणि भाकरी दोन्ही बरोबर खाता यावं या पद्धतीने एवढं घट्ट बनवलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण सेम पद्धतीने रेसिपी ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.